महाराष्ट्रात एकूण साडेतीन शक्तीपीठ आहे कोल्हापूरची महालक्ष्मी माहूरची तुळजापूरची भवानी आणि वणीची सप्तशृंगी कोल्हापूरची महालक्ष्मी हे महाराष्ट्रात असलेल्या शक्तीपीठांपैकी एक जागृत पीठ आहे कोल्हापूरच्या अंबाबाईचे हे मंदिर इसवी सन सहाशे चौतीस मध्ये चालुक्य राजा कर्णदेव यांनी मानलं अनेक पुराण कथा ग्रंथ आणि जैन ग्रंथांमध्ये या, या मंदिराचा करवीर नगरी असा उल्लेख आहे या देवीची कथा अशी सांगितली जाते की इंद्र महिषासूर यांच्या जवळजवळ शंभर वर्ष युद्ध सुरू होत या युद्धात शेवटी इंद्राचा पराभव झाला हो आणि महिषासूर स्वर्गाचा राजा झाला जेव्हा ही गोष्ट भगवान शंकर यांना कळाली तेव्हा त्यांचा राग अनावर झाला त्यांच्या डोळ्यातून अग्नी निघाली आणि त्या अग्नीतूनच देवी प्रकट झाली सर्व देवांनी तिची प्रार्थना केली आणि आपली अमोग शस्त्रे दिली त्यानंतर देवीचे आणि महिषासुराचे प्रचंड मोठे युद्ध झाले आणि त्या युद्धात देवीने महिषासुराला आणि इतर राक्षसांना मारलं पूर्ण विजयानंतर देवदेवता यांनी देवीची महालक्ष्मी असा गौरव करून पूजा केली तीच करवीर निवासिनी महालक्ष्मी दरवर्षी कोल्हापूरच्या महालक्ष्मीचे अंबाबाई मंदिर नवरात्रीच्या नऊ नौ दिवसात इथे भक्तीने भरलेला भव्य उत्सव भरतो या मंदिराची एक अत्यंत अद्भुत घटना म्हणजे किरणोत्सव दरवर्षी नोव्हेंबर जानेवारी आणि फेब्रुवारी या दरम्यान देवीच्या मूर्तीला सूर्यकिरणांचा स्पर्श होतो सूर्यकिरण पहिले देवीच्या पायावरून हळूहळू वरून मस्तकापर्यंत पोहोचतात ही घटना साधारण पाच मिनिटं सुरू राहते आणि भक्तांचं मन भक्त